हा मित्रांनो नमस्कार, मी रोहित साळवे माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. मित्रांनो आज आपल्याला बनवायचं आहे पुलाव. चला मग मित्रांनो तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आता आता फ्लावर आणि कोथिंबीर कट करून घ्यायचे आपल्याला. तेव्हा आपले मटर घेतले, कांदे कट करून घेतले, टोमॅटो घेतले, मिरची घेतली, बटाटे घेतले आणि कोथिंबीर. फ्लावर आपल्याला आता धुवून घ्यायचे स्वच्छ. आता तेजपत्ता आणि चिकन मसाला घेतला. लसण आणि अद्रकची पेस्ट आता मिक्सरमधून काढून घ्यायची आपल्याला. तेल टाकलं आता.
कांदे टाकले आता तेलामध्ये, परतून घ्यायचे आपल्याला. मिरची पण टाकून घ्यायची आपल्याला आता. चांगलं ब्राऊन कलरचं करून घ्यायचं त्यांना. ह्या मस्त परतून झालेल्या आहे आपल्या कांद्या मिरची. आता मीठ टाकले, तेजपत्ता टाकला, आता टोमॅटो टाकले. आता आता सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मटर आणि बटाटे टाकून घ्यायचे आपल्याला आता. तांदूळ टाकून घ्यायचे आपल्याला आता. तांदूळ मिक्स करून घ्यायचे आपल्याला आता. मीठ टाकलं आता. साईडच्या गॅसवरती मित्रांनो आपलं पाणी गरम होतं आहे, ते गरम पाणी टाकायचं आपल्याला आता आपल्या पुलावमध्ये. मिक्स करून घ्यायचं आता. आता आपल्याला दहा ते पंधरा मिनटं उकळून घ्यायचं आहे.
मित्रांनो, आता बघा आपण आपला पुलाव झाला का नाही तर. या मित्रांनो, झालेला आपला पुलाव एकदम भारी मस्त वास येतोय. हे बघा किती छान झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ शेअर करा. चला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.